तिथून तपास काढला तर SIT. SIT का तपासात काय आलं? तपास करताना कुठली गोष्ट काय असते, तपासाची सुरुवात कुठून असते? घटनास्थळापासून तपासाची सुरुवात होते. संतोष देशमुख यांच्या केसमध्ये एकही सरळ सरळ साक्षी पुरावा नाही चार्जशीट कोणता नाही, I witness नाही. 302च्या घटनेला कन्क्लुझिव्ह प्रूफ असल्याशिवाय शिक्षा कशी लागेल? तर लागू शकत पर ऐकून घ्या, सगळ्यात कन्क्लुझिव्ह प्रूफ असतो I witness.
परिस्थिती पुरावे.
I witness ह्या केसमध्ये कन्क्लुझिव्ह प्रूफ काय काय आहे? CDR report काढला, मोबाईल जप्त केले, सगळ्यांचे जबाब घेतले, पण हे सगळं गुंतलं कशात माहिती का? परिस्थितीजन्य पुरावा, ज्याला आपण सर्कमस्टान्शियल एव्हिडन्स म्हणतो. सर्कमस्टान्शियल एव्हिडन्सची जर उद्या चेन जुटली, ती कठीण आहे, पण जर जुटली ह्या तपास यंत्रणेच्या रिपोर्टनुसार, आपण ज्याला आम्ही पोलीस फायनल रिपोर्ट म्हणतो, आपल्या सामान्य भाषेत चार्जशीट म्हणतो, पोलीस फायनल रिपोर्टची जर ही सर्कमस्टान्शियल एव्हिडन्सची चेन जुटली तर काय सिद्ध होतंय? घटनास्थळावर हजर असलेले ते 4 ते 5 आरोपी, त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्यांना शिक्षा लागणार कशी? कारण बाकीच्यासाठी सरळ तो दुसरा दुसरा पुरावा. आणि काय काय राजीनामा दिला नाही? फक्त वाल्मिक कराडसाठी राजीनामा दिला नाही. चार्जशीट अशी बनवल्या गेली, हे अहो हे 4 आरोपी उद्या कन्फेशन देतील कोर्टात आणि आम्ही मारलं संतोष देशमुखला, वाल्मिक कराडचा हात नाही, हे उद्या म्हणतील. तसंही त्यांना जीवाचं काही नाही पडलं. आणि ज्याच्याकडे जेलची चावी असते ना, त्याला घर आणि जेल वेगळं नसतं.
बरोबर.
तर लक्षात घ्या. आता चार्जशीट मध्ये मला सांगा, चार्जशीट मध्ये तो जामीन ठेवतो का? ठेवणार नाही. तो वातावरण शांत होतं.
मंडळी, या व्हिडिओमध्ये बोलणारा युवक हा छत्रपती संभाजीनगरमधील सुप्रसिद्ध वकील आहे. त्याच्या म्हणण्यानुसार वाल्मिक कराड याचा या खुनाच्या संबंधात दोषी असल्याचा काहीही पुरावा नाही. त्यामुळे हा मुद्दा थंड झाल्यानंतर वाल्मिक कराड याची निर्दोष सुटका होऊ शकते. मंडळी, पण वाल्मिक कराडबद्दल एकनाथ शिंदे यांचा रोष तुम्ही बघितलाच असेल. त्यांना एक वाल्मिक कराडला निर्दोष सुटका होऊ द्यायची नाही. ते जरी असलं तरी हे एवढं मात्र खरं आहे की वाल्मिक कराड यांचा या खुनासंबंध असल्याचा अद्यापर्यंत तरी कोणता पुरावा नाही. पण पोलीस यंत्रणा लवकरच या घटनेवर कोणता ना कोणता पुरावा शोधून काढेल अशीच आशा धरूया. तर मंडळी, आपलं या व्हिडिओबद्दल मत काय व त्या युवकाच्या मताबद्दल आपलं काय म्हणणं आहे हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका व आपले बहुमूल्य मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी RASAL NEWS या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजसाठी एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.